भरपूर दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अखेर राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 15 ऑगस्ट, सर्वांना एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, आनंदाची बातमी, दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात आता मस्त वाढ झाली आहे. कांदा बाजारभाव काही बाजार समितीमध्ये 2500पर्यंत कांदा गेलेला आहे. जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्या अगोदर एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो मित्रांनो, विमा भरपाईचे 415 कोटी आठवडाभरात मिळणार. मित्रांनो, भरपूर शेतकरी विम्याच्या सुद्धा प्रतीक्षेत आहे की विमा भरपाई बाकीच्या शेतकऱ्यांना कधी मिळणार, तर आठवडाभरात तुम्हाला विमा मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील 7 दिवसात पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये जमा होतील अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. सोमवारी तारीख 11 पीक विमा भरपाईचे 506 कोटी रुपये जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना एकूण 921 कोटी रुपये देणे होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सोमवारी राजस्थानमधील एका कार्यक्रमात देशातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3900 कोटी रुपये जमा केले. त्यात महाराष्ट्रातील जवळपास 16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 506 कोटी रुपये जमा करण्यात आले होते. देशातील शेतकऱ्यांची जवळपास 7,500 कोटी रुपये 7,500 कोटी रुपयाची भरपाई अजून थकीत आहे आणि निश्चितच ही जी भरपाई आहे तर ती भरपाई पुढील टप्प्यात मिळेल असे कृषी मंत्र्यांनी सांगितले. राज्यात भरपाई थकीत असलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा झाली तर काही शेतकऱ्यांची भरपाई अजूनही थकीत आहे. आतापर्यंत मंजूर झालेली आणि देय असलेली विमा भरपाई 921 कोटी रुपये होती. त्यापैकी अजून 415 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. ही भरपाई पुढील 7 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने देण्यात येईल असे सूत्रांनी सांगितले. तर त्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. कोणत्या या पीक विमा भरपाईत ज्या शेतकऱ्यांना विविध ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे त्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. मात्र ज्या मंडळातील नुकसान भरपाई 110% पुढे गेली तेथील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 110% पुढील रक्कम दिल्याशिवाय भरपाई मिळणार नाही असेही सूत्राने सांगितले. निश्चितच आठवड्याभरात आता उर्वरित शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापट सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2201 पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जाणवर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1801 रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त तब्बल 2200 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा 2000, राहुरी वामुरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000. त्यानंतर अकोले उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2100 रुपये.
मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1717 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1820 रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त मित्रांनो 2400 रुपये. कामठी येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1821 रुपये. मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर इंदापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर लाल कांदा जास्तीत जास्त 2120 रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर सातारा लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 1900 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त 2250 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 16,334 क्विंटल आवक 1900 रुपये. तर चंद्रपूर गजवड या ठिकाणी जास्तीत जास्त 2250. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा जास्तीत जास्त 1900 रुपये. अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कोल्हापूर जास्तीत जास्त 2000. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.